काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
चला चला मिस्टर रोकडे, आता तुमचं ऑपरेशन. चला उठा.
सिस्टर, काही घाबरण्याचं कारण नाही ना?
हो, घाबरायचं काय त्यात? जे होणार आहे ते होणारच.
तसं नाही हो, ऑपरेशन झाल्यानंतर मी पूर्ण बरा होणार ना? म्हणजे काय हो, बेजार झाले हो. म्हणजे असं वाटतं आत्महत्या करून मरून जावं.
मरणाच्या कसल्या गोष्टी करताय? ते आमच्यावर सोपवा. चला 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 चला.
नर्स, अहो किती वेळ आहे, अजून बरीच ऑपरेशन करायची मला.
Yes sir, yes sir,
Please come on.
yes sir. Rokade चला, आज डॉक्टरांना 140 ऑपरेशन करायची आहेत.
अरे बापरे,
मग दिवसाला जास्तीत जास्त ऑपरेशन करून त्यांना Guinness book of world record मोडायचा आहे त्यांचा स्वतःचा.
कोणाचा?
चला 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 चला.
येतो का?
सावकाश.
अहो चला.
येतो का? येतो का?
गजानना, एकुलता एक नवरा आहे रे माझा.
Congratulation Mrs Rokade, operation is successful.
खरंच?
नाही, ऑपरेशन जसं फार कॉम्प्लिकेटेड होतं, फार डेलिकेट होतं, पण मी ते हँडल केलं. काय त्यासाठी मला ते यांचं मिस्टरांचं पोट असं खोलावं लागलं, म्हणजे असं असं फाडावं लागलं. नाही, पण टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे.
हो,
मी अगदी व्यवस्थित ते केलेलं आहे. अगदी खूप प्रयत्नानंतर तो गोल ब्लेडर जो आहे तो माझ्या हाताला लागला आणि शेवटी मी तो काढला.
गोल ब्लॅडर?
हा.
अहो, पण त्यांचं ते अपेंडिक्सचं ऑपरेशन होतं.
नो प्रॉब्लेम, काही टेन्शन घेण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. तुम्ही एक काम करा, माझ्याकडे तुम्ही 6 महिन्यानंतर या, म्हणजे आपण तुमचं अपेंडिक्स काढून टाकू.
अहो, माझं नाही, त्यांचं.
मग ठीक आहे, ठीक आहे, त्यांचं तर त्यांचं. ओके, 6 महिन्यानंतर नक्की. हा
हो डॉक्टर, 6 महिने खूप होता तो. अहो, त्यांच्या आत्ताच पोटात खूप दुखतंय.
काय मिसेस रोकडे, काय की आत्ताच मी त्यांना स्टिचेस घातलेले आहेत ना. तुम्ही 6 महिन्यानंतर या, आपण 6 महिन्यानंतर.
हो डॉक्टर,
हा
डॉक्टर.
ओ <laughs> नाही, ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही तयारी करायला घ्या, मी आलोच लगेच. हा, तुम्ही तयारी करा.
डॉक्टर, काही घाबरण्यासारखं नाही ना?
नाही, काही घाबरण्यासारखं नाहीये. काय ऑपरेशन करता करता ती कैची त्यांच्या पोटात राहिली. नाही, टेन्शन घेऊ नका ना, असं होतं कधी कधी होतं. हा, मी 2 मिनिटात गेलो आणि कैची काढून आलो. ओके,
हो, पण डॉक्टर, म्हणजे पुन्हा त्यांचं पोट फाडणार?
अर्थातच पोट खोलावंच लागणार ते मला, म्हणजे फाडावं लागणार ते. काय आहे की त्याच कैचीने मला पुढचे ऑपरेशन करायचे आहेत ना. आणि काय जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि काय आता हातासरशी मी त्यांच्या तुमच्या मिस्टरांची किडनी पण काढू शकतो ना. हा, चला येतो मी. हा, चला.
किडनी? डॉक्टर, किडनी नाही, अपेंडिक्स, अपेंडिक्स.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर नसेल हो, पण निष्काळजीपणा वरचेवर डॉक्टर्स करतच असतात आणि त्यांना शिक्षा मिळवून देणं हा आपला अधिकार आहे. माहिती आहे ना तुम्हाला?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.